गोपवाडी हे गाव स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यासाठी उपविभागीय अधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 90 सह्यांचं निवेदन देण्यात आले. गोपवाडी आणि उलसवाडी हे गाव ग्रामपंचायत लोहोरा ई अंतर्गत येत असल्यामुळे सदर गाव हे 100% आदिवासी लोकांच्या वस्तीचं असून 2011च्या जनगणनेनुसार येथील लोकसंख्या 1360 एवढी आहे. तसंच आम्हाला शासनाकडून कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नसल्याचा आरोप ग्रामस्थांमधून केला जातोय. आमची ग्रामपंचायत लोहोरा ई असून 4 किलोमीटर अंतरावर असल्यामुळं आम्हाला येणं जाण्यासाठी त्रास होतो. त्यामुळे सदर ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलो असता आमची आणि ग्रामसेवकांची भेट होत नसल्यामुळे आमचे काम पूर्ण न करता आम्हाला परत यावे लागते. या कारणामुळं आम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. गोपवाडी व उलसवाडी स्वतंत्र ग्रामपंचायत न झाल्यास येणाऱ्या 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींवर बहिष्कार टाकणार असल्याचं सांगण्यात आले. Dnyaneshwar Metkar, 3D news, Yavatmal.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.